ग्रामीण भागात मळणीचा आनंदोत्सव, शेतकऱ्याचा वर्षभर मेहनत केलेल्या श्रमाचे फळ लक्ष्मीचे आगमन. शेतात राबून घाम गाळून पिकवलेलं पिवळं सोनं जेव्हा खळ्यामध्ये मळणीसाठी येते तेव्हा शेतकऱ्याचा आनंद द्विगुणित होतो. मळणी म्हणजे शेतीच्या कामातला अंतिम टप्पा. पारंपरिक पद्धतीबरोबरच गावागावात एकोपा टिकवत मेहनतीतून हा सामूहिक आनंदोत्सव साजरा होत असल्याचे चित्र आजही अनेक ठिकाणी पाहायला मिळते. कोकणातील ग्रामीण भागात शेती हाच प्रमुख व्यवसाय. कधी लहरी हवामान तर कधी मजुरांची कमतरता, नाहीतर कीड रोग अशा अनेक अडचणींना सामना करत शेतकरी भात लागवड करीत असतो. खरं तर भात शेतीतील प्रत्येक क्षण हा आनंद उत्सव म्हणून साजरा होत असतो. आज जग व्यावहारिक बनले आहे, तरीही ग्रामीण भागात पेरणी, लावणी, कापणीबरोबरच मळणीचा आनंद अजूनही टिकून आहे. शेतामध्ये भाताच्या लोंब्या पिवळ्या धमक झाल्या की भाताचे भारे बांधून ते एकत्रित रचून ठेवले जातात. त्याला उडवी म्हणतात. आणि मग सोयीची वेळ बघून शेतकरी, त्याचे कुटुंब व आजूबाजूचे सहकारी एकत्र येत मळणी म्हणजेच भात सोडणीचे काम सुरू करतात. याच मळणीतून मिळणारे भात म्हणजे शेतकऱ्याची कमाई आणि कष्टाचे चीज असते. एकदा का मळणी झाली की शेतकऱ्याची वर्षभराची अन्नाची बेगमी होते. काही वर्षांपूर्वी मळणी म्हणजे एक मोठा सोहळाच असायचा. संपूर्ण गावच मळणीसाठी एकत्र यायचे. मळणीमध्ये मोठ्या प्रमाणात श्रम खर्च व्हायचे, त्यामुळे मांसाहारी जेवणाची बेत आखले जायचे. अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण या मळणीचा शेतावरती मनसोक्त आनंद घेत. आता काळ बदलला आहे. पूर्वीप्रमाणे गाव एकत्र जरी येत नसला तरी उपलब्ध साधनसामग्री व सहकाऱ्यांच्या मदतीने आजही पारंपरिक पद्धतीने आनंद साजरा होतो. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, पालगड.